अजिबात चिवट होणारी नाही आणि एकदम खुसखुशीत ही आपली तीळची पापडी बनवून तयार झालेली. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये ही पापडी बनवून आपण तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान ही पापडी दिसते आणि एका हाताने सुद्धा अशी तुटतील अशी ही पापडी बनवून तयार झाली. आता चला मग साहित्य आपण बघूया. एक वाटी तीळ, एक वाटी साखर, दोनच प्रमाण सेम घ्यायचं. आता आपण ते एका साईडला ठेवून दिलं. पाटल्याला आपण थोडं तूप ग्रीस करून घेऊया, म्हणजे जेणेकरून ती पापडी आपल्या पोळपाटला लटकणार नाही खाली किंवा चिटकणार नाही. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता मस्त तेल आणि तूप आपलं लावून तयार झालेलं आहे. आता हे एका आपण साईडला ठेवूया आणि पुढची कृती आपण करून घेऊया. गॅसवर मस्त एक पॅन तापवायला ठेवलेला आहे. एक वाटी आपण तीळ टाकली. तीळ मस्त असं आपण आता भाजून घेऊया. लक्षात ठेवा, तीळ जास्त आपल्याला भाजवायची नाही आहे, जेणेकरून तीळ जर जास्त भाजली गेली तर चिक्की किंवा आपण जी पापडी बनवतोय ती कडू अशी लागू शकते. म्हणून थोड्याच प्रमाणात म्हणजे एक किंवा दोन मिनिटासाठी आपल्याला तीळ भाजून घ्यायची. आत्ता आपण जी तीळ वापरलेली ती तीळ अनपॉलिश आहे. हवं तर तुम्ही पॉलिश केलेली तीळही वापरू शकता, पण जी आपल्याला चव हवी असते चिक्की किंवा लाडू किंवा पापडीची, ती चव तशी येत नाही, म्हणून होता आहे तुम्ही अनपॉलिशच तीळचा वापर करा. आता बघा तीळ मस्त आपली अशी भाजून तयार झालेली, वरती अशी म्हणजे फुटते ते तीळ, वरती अशी चटकटते आणि असा आवाज येतोय त्या तीळचा, म्हणजे आपल्याला समजायचं की तीळ मस्त अशी भाजून तयार झालेली आहे. आता थोडं परत आपण परतून घेऊया आणि एका प्लेटमध्ये या तीळला गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता तीळ आपली साईडला काढून ठेवली, ही गार होते तोपर्यंत दुसरी कृती करून घेऊया. आता तोच पॅन मी गरम करायला ठेवला. त्या पॅनमध्ये मी एक वाटी साखर टाकली. साखरच्या ऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. फक्त गूळ चिक्कीचा नव्हे तर साधा असायला पाहिजे. आता ज्या प्रमाणात आपण साखर घेतली त्या प्रमाणातच तुम्ही गूळही घेऊ शकता. आता चला मग गुळचा मस्त असा आपण पाक तयार करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही, फक्त साखर विरघळेल तोपर्यंत आपल्याला साखर गरम करून घ्यायची.
बघू शकता तुम्ही, साखर आपली अशी विरघळायला लागलेली आहे. साखरचा पाक बनवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. अगदी हाय फ्लेमवरती आपण जर ही साखर विरघळली तर साखर चा पाक जास्त घट्ट होऊ शकतो. आता साखर मस्त आपली विरघळून तयार झालेली आहे आणि त्याच्यावर आपण चकाकी येण्यासाठी थोडा तुपाचा वापर करणार आहोत. हवं तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. अर्धा चमचा मी तूप घातलं. आता तूप पण मेल्ट होतं तोपर्यंत आपल्याला हा पाक गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली जी चिक्की किंवा आपण पापडी बनवतो ती अशी खाली चिटकत नाही किंवा अशी मस्त अशी शायनिंग आणि चकाकी आपल्या चिक्कीला किंवा पापडीला येते. आता गूळ सॉरी साखर आपली विरघळून झालेली आहे. आता भाजलेली तीळ आपण टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे आपल्याला, नाहीतर मिश्रण थंड होऊ शकतं किंवा खाली करपू शकतं, म्हणून आपण गॅसची फ्लेम आधीच बंद करून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण गरम करून तयार झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. बघू शकता सगळे तीळ आणि साखरचा पाक आता आपला मिक्स होऊन झालेला आहे. एका साईडला आता याला आपण ठेवून देऊया. चला मग आता पुढची कृती करून घेऊया. आपण पोळपाटला आधीच तूप लावून ठेवलं होतं. चम्मचच्या मदतीने छोटासा असा गोळा घेतला, निंबूच्या छोटा निंबू असतो ना त्या आकाराच्या. आता याला आपण पापडीच्या आकाराने लाटून घेणार आहोत. ही प्रोसेस थोडी आपल्याला फास्ट करायची आहे, म्हणजे हे मिश्रण गरम असतं तेव्हा जशी आपल्याला पापडी हवी असते त्याप्रमाणे आपण पापडीचा आकार देऊ शकतो आणि कितपत आपल्याला बारीक हवी असते त्याप्रमाणे आपण ही पापडी लाटूही शकतो. आता थोड्यावरून मी पिस्ताच्या काप टाकल्या आणि परत ही पापडी लाटून घेणार आहे. बघू शकता मिश्रण थोडं गरम असल्यामुळे लगेच ही पापडी आपली लाटून तयार होऊन जाते आणि बारीकीही आणि जाडही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता आणि आकारही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. तुम्हाला छोटी हवी असेल तर छोटी करा, मोठी हवी असेल तर मोठी करा. आता चाकूच्या मदतीने आपण ही पापडी काढून घेणार आहोत. अजिबात पोळपाटाला ही पापडी चिटकली नाही आणि मस्त अशी आपली पापडी लाटून तयार झालेली. परत त्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पापडी लाटून दाखवते.
जर हे मिश्रण गार होत असेल आणि आपली पापडी आपल्याला जसा आकार आहे त्याप्रमाणे लाटली जात नसणार तर परत तुम्ही हे मिश्रण गरम करू शकता. पण जर ही कृती आपण फास्ट केली तर लवकर ह्या पापड्या बनवून तयार होतात आणि मिश्रणही गार होत नाही. मी त्याचप्रमाणे परत अजून पिस्ताचे काप टाकले आणि पापडी लाटून घेतली. आपल्याला आता या पापड्या याचप्रमाणे सगळ्या लाटून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही या प्रमाणा म्हणजे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्याचे तुम्ही चिक्कीही बनवू शकता किंवा लाडूही बांधू शकता, पण साखरेचे लाडू चांगले चव देत नाही म्हणून गुळाचे लाडू बांधा. आणि बघा याप्रमाणे आपण दुसरीही पापडी तयार करून घेतली आणि त्याचप्रमाणे सगळ्या पापड्या आपण बनवून तयार करून घेतलेल्या आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? जर इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर रेसिपीला एक लाईक करा आणि कुठून तुम्ही ही रेसिपी पाहताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघा सगळ्या पापड्या मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत बनवून तयार झालेल्या आहेत. ही पापडीची साईज मी मुद्दामहून छोटीच ठेवली, कारण डब्यामध्ये ठेवत असताना पापडी मोडून ठेवावी लागते, म्हणून अशीच आपण पापडी ठेवू शकतो. आणि सगळ्या पापड्या आपल्या आता बनवून तयार झालेल्या आहेत. त्याच मिश्रणामध्ये वीस ते पंचवीस आपल्या पापड्या बनवून तयार झालेल्या आहेत, म्हणजे एक वाटी साखर आणि एक वाटी तीळमध्ये. एक पापडी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी सहजपणे ही पापडी तुटून जाते. बघा अगदी म्हणजे चिवटही ही पापडी झालेली नाही, अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी कुरकुरीत ही पापडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पंधरा ते वीस दिवसांसाठी ही पापडी स्टोअर करून ठेवू शकता. मकर संक्रांतीला तुम्ही लाडू किंवा तिळची चिक्की बनवणारच तर त्याऐवजी तुम्ही पापडीही बनवू शकता. अगदी सोपी आणि सरळ रेसिपी आहे, म्हणून रेसिपीला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायचे मात्र विसरू नका. आणि हवं तर आपल्या व्हिडिओला एक हाईप करा. भेटूया पुढच्या अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मेन म्हणजे हसत राहा. धन्यवाद.